मी या प्रसंगी आपणा सर्वांना हेच सांगू इच्छितो की आपल्या आयुष्यातले महत्वाचे जे काही 2-4 वर्ष असतात, जे आपण तिथे पदव्युत्तरचं शिक्षण घेण्याकरता आलेलो असतो आणि खऱ्या अर्थाने ग्रॅज्युएशन नंतर आपल्या इथे काही विभागांमध्ये ग्रॅज्युएशन पण आहे. ग्रॅज्युएशन आणि पदव्युत्तरचं शिक्षण घेत असताना आपण आपले जे मित्र असतात, मैत्रिणी असतात, त्यांना खऱ्या अर्थाने ओळखण्यासाठीच हे वर्ष असतात असं मला वाटतं. आपल्या आयुष्याची खरी जडणघडण ही युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये आपल्या सहकाऱ्यांसोबत होत असते. जो आपला एक पर्सनॅलिटी आपली जी घडत असते, त्या पर्सनॅलिटीच्या जडणघडणीमध्ये आपल्या सहकारी मित्रांचं खूप त्याच्यामध्ये मोलाचं योगदान असतं. आणि त्या दृष्टीने आपण आपले जी पर्सनॅलिटी डेव्हलप होते आहे, त्या पर्सनॅलिटी डेव्हलप होत असताना आपल्या सहकाऱ्यांना कायम आपण म्हणजे लक्षात ठेवू अशा प्रकारचं आचरण आपल्याकडनं होणं अपेक्षित असतं. मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगतो की हे जे कॅम्पस मधले जे आपले 2-4 वर्ष असतात, हे 2-4 वर्ष जे आपण घालवतो ते आपल्याला आयुष्यभर आयुष्यभर पुरेल अशी ती शिदोरी असते. आणि त्या शिकत असतानाच्या 2-3 वर्षांच्या आठवणींच्या शिदोरीवर आपण आपलं पुढील जीवन व्यतीत करीत असतो. या 2 वर्षांच्या किंवा 3 वर्षांच्या किंवा काही डिपार्टमेंटमध्ये 4 वर्षांच्या या सहवासामध्ये निश्चितच आपल्या पर्सनॅलिटीला एक वेगळा आयाम मिळेल आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, असं मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो. की हा सप्ताह फक्त आपल्याला म्हणजे अँटी रॅगिंग फक्त सप्ताहच आपल्याला साजरा करायचा नाही आहे, तर आपण वर्षभर अँटी रॅगिंग विरोधी आपलं वर्तन असलं पाहिजे असं मी आपणा सर्वांकडनं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना
आलेला आहात. तुमचं खूप खूप विद्यापीठातर्फे स्वागत.
खूप चांगल्या वातावरणासाठी, खूप चांगल्या कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंटसाठी आपण सर्वजण प्रयत्नरत राहाल अशी आपणाकडनं अपेक्षा.
विद्यार्थी मित्र हो, UGCने पत्र इथे हा अँटी रॅगिंग डे.